श्री.नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज इथं बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. पुंगनूर खिल्लार, म्हैसूर खिल्लार या जातींच्या बैलांचे, गायींचं पूजन करून प्रसादाचं आयोजन. आज महाराष्ट्रातील बेंदूर सण मिरज इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री.नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज इथं पुंगनूर खिल्लार व म्हैसूर खिल्लार या जातीच्या गायी, बैल तसेच वासरांना सजवून त्यांची पूजा करण्यात आली. शैलेशदादा देशपांडे यांनी श्री.नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज या ठिकाणी पुंगनूर खिल्लार, म्हैसूर खिल्लार या जातींच्या गायी बैलांचं जतन केलं असून त्यांची पैदास केली जाते. आज ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी, संजय बापू मेंढे, करण जामदार, विष्णू पाटील, सचिन जाधव यांच्यासह मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन गोधनाचं पूजन केले. शेतकऱ्यांच्यासाठी आजचा दिवस उत्सवाचा दिवस असतो. बैलांची आकर्षक सजावट करून त्यांची मिरवणूक काढली जाते. त्यांचे मनोभावे पूजन करून बैल आणि शेतकऱ्यांचं अतूट नातं जपलं जातं. शेवटी बेंदूर सणाच्या सर्व शेतकरी बांधवांना शैलेशदादा देशपांडे यांनी शुभेच्छा दिल्या.
परंपरेला अनुसरून दरवर्षी येणारा महाराष्ट्रीयन बेंदूर अर्थात बैलपोळा सण आमच्या श्री.नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र या गोशाळेतर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच यावर्षी या पद्धतीने अतिशय उत्साहाने आपण हा सण साजरा करतो आहे. आमच्या गोशाळेमध्ये खिलार जातीचे, पुंगनूर जातीचे, म्हैसूर खिलारमध्ये अति जातीवंत गायी आणि वासरे आणि बैल आहेत. तसेच तीन फेऱ्याच्या मैदानासाठी पळणारे खास शर्यतीचे बैल देखील या ठिकाणी आमच्याकडे आहेत आणि त्यांची उत्तम निगा देखभाल केली जाते आणि खास त्यांच्या ऋणाची जाण स्मरण वर्षातला त्यांचा हक्काचा दिवस म्हणून आज या ठिकाणी आपण हा बैलपोळा साजरा करतो.